अ, रामनगरचे पोलीस इन्स्पेक्टर श्री हाके व त्यांची डी बीची टीम यांनी अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या पूर्ण राज्यात अ, गुटखा बॅन आहे. असं असतानाही मजा नावाचा गुटखा आणि ईगल जे हुक्कामध्ये यूज केले जाते असे सुगंधित तंबाखू असा दोन्ही प्रकारचा माल आणि हे कव्हर करण्यासाठी अ, साखरेची पोती असा एकूण एकोणचाळीस लाख नव्वद हजाराचा माल पोलिसांनी जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये मजा जो सुगंधित तंबाखू आहे छत्तीसशे नग चौदा लाख चाळीस हजार आणि चोवीसशे पाऊच ईगल कंपनीचा हुक्क्यासाठी वापरला जाणारा सुगंधित तंबाखू असा माल जप्त केलेला आहे आणि याच्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे. बाकीचेही हा माल कुठून आलेला आहे, कुठं जाणार होता या संदर्भात अ, पोलीस चौकशी करत आहेत आणि याची सगळी पाळेमुळे आम्ही खोदून काढणार आहोत. जिथून ओरिजिन झाला असेल, जिथून हा गुटखा आलेला आहे तिथपर्यंत रामनगर पोलिसांची टीम जाईल आणि ह्याच्यातील सगळे जे महत्त्वाचे आरोपी असतील त्यांना आम्ही शोधू आणि त्यांना अटकेची कारवाई करू.